सर्दी खोकला होऊ नये ह्यासाठी घरगुती उपाय कोणते? बहुतेक लोकांना वाटतं की सर्दी खोकला धूर, धूळ, इन्फेक्शन ह्यामुळे होतो. ही तर कारणं आहेतच, पण त्याही मागचं खरं कारण म्हणजे कान, नाक, घसा, छाती या ठिकाणी आलेला कोरडेपणा. मग यासाठी काय करावं? कोरडेपणा दूर करा. त्यासाठी पहिला उपाय नाकात तूप घालणं. मानेखाली उशी घ्या, म्हणजे मान पूर्ण टिल्ट होईल. आणि मग साधं घरचं साजूक तूप कोमट करून प्रत्येक नॉस्ट्रेलमध्ये 3 ते 4 थेंब टाका. यामुळे कोरडेपणा लगेच कमी होतो. यालाच आयुर्वेदामध्ये नस्य म्हटलं आहे. दुसरा उपाय, कानात तेल घालणं. तिळाचं तेल कोमट करून कानामध्ये 2 ते 3 थेंब टाका. तिसरा उपाय, छातीला तिळाचं कोमट तेल लावा, ते चांगलं जिरवा आणि हीटिंग पॅड किंवा गरम पाण्याची पिशवी याने शेका. शेकल्यामुळे कफ पातळ होतो, मोकळा होतो आणि सहजपणे बाहेर पडतो. चौथा उपाय, हळद मीठ पाण्याच्या गुळण्या करा, वाफ घ्या. यामुळे कंजेशन पूर्णपणे क्लिअर होतं. आणि शेवटचा उपाय म्हणजे हलका आहार. तुम्हाला माहितीच आहे, ह्यासाठी गरम तूप घातलेली मुगाची खिचडी उत्तम. म्हणजे सर्दी खोकला झाल्यावर काय करायचं याचा विचार करण्यापेक्षा सर्दी खोकला होऊच नये म्हणून काय करता येईल हे बघा.